आहे शब्दरूप आले मुक्या भावनांना. ए मार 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 त्याला मार.
ए लागला.
ए मजा आली, मजा आली, मजा आली. ए चल घरी जाऊ. ए आई, आई,
खूप भूक लागलीये, खायला दे ना ग काहीतरी.
अरे किती मोठ्याने ओरडताय. श्वेता, सूरज, शांत व्हा बघू आधी.
एक दोन तीन, चिडी चूप, हाताची घडी, तोंडावर बोट.
ए आई, आता दे बरं पटकन खायला.
पोटात नुसते कावळे ओरडतायत माझ्या.
हो हो देते, पण श्वेता आणि सूरज, मला एक सांगा बरं, बाहेर एवढा कशाचा आवाज येत होता?
कोणता आवाज? हा तो आवाज. थांब मी सांगते.
मी सांगते.
मी सांगतो.
अरे मी सांगते. किती भांडताय? काय झालं ते कळणार आहे का मला? श्वेता, तू सांग बरं. अगं आई, आज खेळताना मध्ये ते कुत्र्याचं पिल्लू आलं, नुसतंच लुडबुड करत होतं मध्ये मध्ये.
असं पळवून लावलं आम्ही त्याला की आता परत फिरकणारच नाही ते.
आई आई, माझे दोन दगड असते बरोबर लागले ना की क्याव क्याव करत ओरडतच पळालं ते.
आणि आई आई, माझे तीन नाही नाही चार, हा हा बरोबर चारच, चार दगड असे बसले ना त्याच्या पायावरती की लंगडच केला त्याला. खूप मज्जा आली बघ. खूप थकलोय ग आई, आता तरी दे ना काहीतरी खायला.
थांबा, आधी मला सांगा, श्वेता, सूरज, काय मिळालं रे तुम्हाला त्याला दगड मारून?
आनंद, मज्जा, आणखी काय?
तुम्हाला आनंद मिळाला असेल, पण त्याला किती त्रास झाला असेल याचा विचार केलाय तुम्ही?
ए आई, तुझं पण ना काहीतरीच काय आपलं, त्याला कसला आला आहे त्रास?
आणि त्याला कुठं काय करता एवढं, शिवाय बोलता येत नाही. अगं बोलता येत नसलं म्हणून काय झालं, त्यालाही जीव आहे. माणसांप्रमाणेच प्राण्यांनाही मन असतं, भावना असतात.
पण बुद्धी कुठे असते?
माणूस हा तर सर्वात बुद्धिमान प्राणी आहे ना? हो आहे ना, अगदी सर्वांपेक्षा बुद्धिमान. पण तो आपल्या बुद्धीचा उपयोग असा तुमच्यासारखा करतो, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी.
ए आई, काय ग रागवलीस का ग?
हो रागावले मी, आणि वाईटही खूप वाटतंय मला. अरे बुद्धी कमी असली म्हणून काय झालं, माणसांपेक्षाही अधिक समजुतीने वागतात ती. जाऊ दे, मी पण ना कुणाला सांगते आहे हे, तुमच्यासारख्या बुद्धिमान मुलांना काय कळणार आहेत प्राण्यांच्या मुख्य भावना?
ए आई, असं कसं ग, सांग ना, अशी रागवू नकोस.
आई, अगं बोल ना ग आमच्याशी. थांबा, मी तुम्हाला एक गोष्टच सांगते.
अय्या गोष्ट, मग सांग ना ग पटकन.
ठीक आहे, ऐका हं बर का. श्वेता, सूरज, एक जंगल होतं.
त्या जंगलात सर्व प्राणी आनंदाने राहत होते आणि त्या जंगलात एका झाडावर एका घरट्यात एक पक्षी आपल्या दोन पिल्लांसोबत राहत होती. पक्षिणीचे आपल्या पिल्लांवर खूप प्रेम होते. एके दिवशी सकाळी,
चला चला, उठा बरं माझ्या सोनुल्यांनो.
ए आई, काय ग, झोपू दे ना ग आणखी थोडा वेळ.
हो ना, तुझ्या ह्या पंखांच्या उभेखाली दिवसभर असंच पडून सरावं वाटतं बघ.
हो रे माझ्या सोनुल्यांनो, पण आता थोड्याच वेळात तुम्हाला भूक लागेल, मग तुमच्या अन्न पाण्याची सोय नको का मला करायला?
पण आई, तुझ्या या मायेच्या उभेचेच भुकेले आहोत ग आम्ही.
हो हो, खरंच ना, आमची आई ही जगातली सर्वात चांगली आहे. हो ना रे दादा?
बस बस, पुरे आता. लबाड कुठले, बोलायला अगदी हुशार झाले दोघेही. चला मी निघते आता.
ए आई, आम्ही पण येतो ना ग.
तू इथे नसलीस की खूप कंटाळा येतो ग आणि तुझी खूप आठवणही येते. बरं माझ्या सोनुल्यांनो, आज मी लवकर येईल, मग तर झालं.
ठीक आहे, पण आई खरंच लवकर ये हा.
हो रे माझ्या बाळांनो.
आपल्या पिल्लांना घरट्यात सोडून पक्षिणीने उंच भरारी घेतली, पण तिचे लक्ष आपल्या पिल्लांकडेच होते. पुन्हा एकदा घरट्याकडे वळून ती म्हणाली,
सोनुल्यांनो, भांडू नका एकमेकांशी, जपा स्वतःला, येते मी.
हो आई.
आणि पक्षी जंगलात निघून गेली.
मग पुढे काय झाले ग आई?
पक्षी आपल्या पिल्लांसाठी अन्न शोधू लागली. त्या जंगलात एक शिकारी आला.
हा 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 हा.
हातात जाळ घेऊन तो सावज शोधू लागला.
आई, सावज म्हणजे काय ग?
सावज म्हणजे शिकार. शिकार पकडण्यासाठी त्याने एके ठिकाणी आपलं जाळं पसरवलं आणि तो निघून गेला. जंगलातील प्राण्यांना शिकारी आल्याची चाहूल लागली, त्यामुळे सर्व प्राणी सैरावैरा धावू लागले.
अरे बापरे, जंगलात शिकारी आला की काय? चला चला, मलाही आता निघायला हवं.
असं म्हणत पक्षिणीने उडण्यासाठी आपले पंख फडफडले, पण तिला उडताच येईना. तिने खूप प्रयत्न केला आणि मग तिच्या लक्षात आलं की आपले पाय जाळ्यात अडकले आहेत. ती शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकली होती. स्वतःची सुटका करून घेण्यासाठी ती धडपडू लागली.
अरे देवा, मला सोडू रे याच्यातून. काय करू मी आता? कशी निघू मी आतून बाहेर?
थोड्याच वेळात शिकारी तेथे आला. जाळ्यात पक्षी अडकल्याचे पाहून शिकाऱ्याला आनंद झाला.
वा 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 वा, सावज आज घावलं म्हणायचं. आणखी चार दोन पाखरं घावली की मग निघू घरला.
शिकार सापडली म्हणून शिकारी आनंदात होता. पक्षी मात्र आपल्या पिल्लांच्या आठवणीने व्याकुळ झाली होती.
देवा, सोडू रे, सोडू मला याच्यातून. घरी माझी दोन पिल्ल वाटेकरी डोळे लावून बसले असतील. मला निदान त्यांच्यासाठी तरी घरी जायलाच हवं. माझ्या सोनूल्यांनो, काय करू मी आता? कशी निघू मी आतून बाहेर?
थोड्या वेळाने जाळं खांद्यावर घेऊन शिकारी घराकडे जायला निघाला. मग पुढं काय झालं गाई? अचानक जंगलात जोरदार वादळ सुरू झालं. पालापाचोळा व धुळीचे लोट होऊ लागले. सोसाट्याच्या वाऱ्यात शिकाऱ्याला चालणेही कठीण झाले.
अरे देवा रे, हे काय झालं अचानक? असं वादळ काय जिंदगीत कधी पाहिलं नाही. लवकर शांत होईल असं बी वाटत नाही. देवा रे, ही धूळ, ही माती डोसं मुंड करून गेल्या या धुळीनं. या वादळात तर घराची वाट बी दिसेना. आता कुठं तरी निवाऱ्याला थांबाय हवं.
या वादळात स्वतःचं रक्षण करण्यासाठी शिकारी निवारा शोधू लागला. इतक्यात त्याचं लक्ष जंगलातील एका मोठ्याशा झाडाकडे गेलं.
हा, ते झाड बरं दिसतंय. तिथं निवाऱ्याला थांबू घडीभर आणि वारं थांबलं की मग जाऊ घरला.
शिकारी जाळ्यात सापडलेल्या पक्षिणीला घेऊन त्या झाडाखाली गेला. जाळं बाजूला बांधून त्या झाडाखालीच निवाऱ्यासाठी त्याने अंग टाकलं. त्याच झाडावर घरट्यात असलेल्या पिल्लांचा संवाद पक्षिणीला ऐकू आला.
ए दादा, बघ ना रे, आपली आई अजून कशी आली नाही रे?
हो ना, आज तर ती लवकर येते असं म्हणाली होती. मग का बरं उशीर झाला असेल तिला?
कदाचित ह्या वादळामुळे ती अजून आली नसणार. बघ, मला खात्री आहे, हे वादळ थांबलं ती नक्की येईल आणि येताना आपल्यासाठी काहीतरी खायला आणेल.
अरे देवा रे, काय हा योगायोग म्हणायचा. आपण आपल्याच घरट्याजवळ आलो की काय? आणि ही ही तर माझीच पिल्ल बिचारी किती व्याकुळ झाली आहेत माझ्या भेटीसाठी. माझ्या सोनूलांनो, इकडे बघा, खाली झाडाखाली. अरे मी मी तुमची आई, तुमची दुर्दैवी आई या शिकाराच्या जाळ्यात अडकलीये.
आई, मग ये ना ग लवकर. आता आणखी जास्त वेळ आम्ही नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
माझ्या सोनूलांनो, मीही नाही राहू शकत तुमच्याशिवाय. पण आता मी या झाडातून बाहेर नाही पडू शकत. या शिकाऱ्याने मला ठार मारण्यासाठीच तर पकडलं आहे आणि त्यावरच तो स्वतःच्या पोटाची भूक भागवणार आहे.
ए आई, पण असं कुणाच्या आईला कसं ग मारू शकतात ही माणसं?
ए आई, किती निर्दय आहे ना ग हा शिकारी.
सांग ना ग त्याला, आम्ही खरंच नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
आई. सोनूलांनो, धीर धरा, स्वतःला सांभाळा. यावर आता काहीही उपाय नाही.
काही वेळानंतर वादळ शांत झालं. झाडाखाली पडलेला शिकारी उठून बसला. पण आता सूर्यास्त झाला होता.
डोळं मातीनं भरून गेले समज. अरे देवा रे, अंधार पडला. आता घरी कसं जायचं या अंधारात तर घराची वाट बी दिसेना. आता काय करावं काय बी सुचना. आता दिवस उगवतर या झाडाखालीच थांबायला लागल.
शिकारी तिथेच त्या झाडाखाली झोपी गेला. रात्र वाढत गेली तसा थंडीचा कडाकाही वाढू लागला. मध्यरात्री शिकाऱ्याला जाग आली.
गारठा कसला वाढलाय, अंगात कापर होत आहे, पोटात भूक बी लागली. आता काय करावं काय बी सुचना. अरे इथं मला कोणी मदत करेल का? अरे इथं मला कोणी मदत करेल का? कोणी मला इथं मदत करेल का?
माझ्या सोनुल्यांनो, ऐकलं का तुम्ही हा शिकारी काय म्हणतोय ते?
हो हो, ऐकलं ना. मरू दे त्याला तिथेच थंडीने कुडकुडत.
देवाला त्याला अशी शिक्षा द्यायला हवी. अरे माझ्या पिल्लांनो, असं कुणाबद्दलही कधी वाईट चिंतू नये पिल्लांनो. पण आता आज यावर बोलून काही होणार आहे का? अरे हा शिकारी आपला शत्रू असला तरी तो आज आपल्या घरी आला आहे आणि त्यामुळे तो आज आपला अतिथी आहे. म्हणून त्याने केलेली याचना पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे.
ए आई, असलं कसलं काय हे कर्तव्य?
तो आमच्या आईला ठार मारणार आहे माहीत असून सुद्धा आम्ही त्याला मदत करायची का? ते शक्यच नाही. हे बघा सोनुल्यांनो, मला माहीत आहे तो आपला शत्रू आहे, पण त्याहीपेक्षा या क्षणाला तो आपला अतिथी आहे आणि मला खात्री आहे माझी पिल्लं कधीही माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाहीत.
बरं आई, ठीक आहे, जशी तुझी इच्छा.
काय करावं बरं? कशी करावी या शिकाऱ्याला मदत?
हे बघ, मी जंगलातील पालापाचोळा गोळा करतो, तोवर तू कुठून तरी विस्तवाची सोय होते का ते बघ.
बरं दादा, ठीक आहे.
थोड्याच वेळात एका पिल्लाने पालापाचोळा गोळा करून त्याचा ढीग केला, तर दुसऱ्या पिल्लाने त्यावर विस्तव आणून टाकला. त्याबरोबर शेकोटीने पेट घेतला. शेकोटीच्या उबेने शिकारी जागा झाला व शेकोटी जवळ बसून शेकू लागला.
वा वा वा, हे लय बेस झालं. आता कुठं बरं वाटतंय, नाहीतर थंडीने कुडकुडून मारायची वेळ आली होती. थंडी तर गेली, पण आता या पोटाचं भुकेचं काय, लई भूक लागली आहे.
हे बघ शिकारी दादा, आता तुझी एक इच्छा तर आम्ही पूर्ण केली.
पण घरट्यात अन्नाचा एक कणही नाही आणि जंगलात झाडाला कुठे फळही दिसत नाही.
तेव्हा आम्ही दोघे या शेकोटीत उडी घेतो
आणि आम्ही पुरेसे भाजत निघलो की तू आम्हाला खा आणि तुझी भूक भागव. आ आ आ
अरे देवा, आज माझे डोळे उघडले. आजवर मी माझी भूक भागवण्यासाठी या निष्पाप पाखरांचे बळी घेत आलो. कुठेही पाखरं जी दुसऱ्यांची भूक भागवण्यासाठी स्वतःचा बळी देतात आणि कुठं मी महानीच. अरे र माझं चुकलं, खरंच चुकलं. इथून पुढं पोटाची खळगी भरण्यासाठी मी काय बी करीन, राब राब राबन, दुसरं कोणतं बी काम करीन, पण या मुक्या प्राण्यांचे शिकार करणार नाही, पण या मुक्या प्राण्यांचे शिकार करणार नाही.
शिकाऱ्याला खूप पश्चाताप झाला होता. त्याने पक्षिणीलाही जाळ्यातून मुक्त केले.
जा, आज मी तुलाही मुक्त करतो, जा, आनंदाने जग.
आज मला कौतुक वाटतं माझ्या पिल्लांचं की ज्यांच्यामुळे आज या माणसाचे डोळे उघडले, त्यामुळे पुढे कितीतरी पाखरांचे बळी तर जाणार नाही. पण आजवर मी ज्या पिल्लांसाठी जगत आले ते माझे पिल्लेच या जगात नसतील तर मी तरी जगून काय करू? माझ्या पिल्लांनो, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय, नाही राहू शकत. मी येते, मी तुमच्याकडेच येते. आ आ आ आ
असं म्हणत पक्षिणीनेही त्या शेकोटी शेकोटीत उडी घेतली. पक्षीण आणि तिची पिल्ले आगीत होरपळून गेली. शिकारी मात्र पश्चातापाच्या अग्नीत होरपळत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. श्वेता, सूरज, आवडली तुम्हाला ही गोष्ट?
हो आई, आवडली आणि आम्हाला आमची चूकही कळली.
श्वेता, सूरज, पाहिलं किती गुणी असतात हे मुके प्राणी. शत्रूशीही ते इतक्या प्रेमाने वागतात आणि तुम्ही मात्र त्यांना त्रास देता. आई, आज आम्हाला प्राण्यांच्या मुक्या भावना खऱ्या अर्थाने समजल्या.
आई, आम्ही वचन देतो, पुन्हा कधी कधी असं वागणार नाही.
तुला
मुक्या प्राण्यांवरही माया करणार, अगदी तुझ्यासारखी.
शहाणी ग माझी बाई, अगदी त्या पिलांसारखी.
धन्यवाद.